सर आहेत, सर कधीही तुम्हाला इथून पुढे मार्गदर्शन करतील. निरोप झाला म्हणजे सरचं तुमचं आमचं नातं संपलं असं होत नाही. हे आयुष्यभराचे ऋणानुबंध आहेत. कारण सरांपाशी जो आला तो विद्यार्थी म्हणून आला आणि जाताना सरांशी नातं जोडूनच गेलाय. हे सरांच्या या क्लासचं वेगळेपण आहे. कारण सरांनी फक्त तुम्हाला एक शिकवायचं आणि एक फीस जमा करायची आणि त्यातून आपले 15-20 दिवसापुरते संबंध ठेवायचे असं सरांनी आतापर्यंत केलेलं नाही. कारण सरांनी ज्यांना जोडलंय तो माणूस आयुष्यात कधीच तुटला नाही. म्हणजे वारकरी संप्रदायाची शिकवण सर जोपासत आहेत याचा मला अभिमान आहे. आणि मला अभिमान आहे, जिथं जिथं जातो मी सुसेन महाराज नाईकवाडे यांचा विद्यार्थी आहे हे सांगताना माझं मन भरून येतं. कारण ज्या वेळेस मी बोलायला सुरुवात केली होती त्यावेळेस 5 मिनिट बोलायचं, पण नेमकं काय बोलतोय हे कुणाला कळत नव्हतं. माझ्या बोलण्याची दिशा कशी असली पाहिजे, मी माझे जे विचार मांडतोय ते स्पष्टपणे कसे मांडले पाहिजेत ते सांगण्याचं काम केलं. एका दगडाला पैलू पाडण्याचं काम केलं. प्रत्येक दगडात देव दडलेला असतो. बघा देवाचा आकार आहे, तो कुठेही आता ह्या भिंतीत आहे, ह्या दगडात आहे. पण खरा गुरु कोण? त्या दगडाला जो पैलू पाडतो आणि दगडाला देवपण देतो. म्हणून बघा आपल्याला घडायचंय. बघा आपण म्हणजे तुकोबारायांचा अभंग आहे, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, तुका बिघडला विठ्ठलची झाला. म्हणजे आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. म्हणजे आम्ही बिघडलोय, म्हणजे आम्ही बिघडलो नाही, आम्ही बिघडलोय तुम्ही बिघडा, हे बाहेर जाऊन सांगायचंय. कारण सुसेन सरांच्या, कारण गुरुला आनंद सगळ्यात जास्त कधी होतो माहितीये का? दोनच व्यक्ती असेल, आई वडील आणि गुरु. आई वडिलांना आपला मुलगा आपल्यापेक्षा मोठा झालेला चालतो आणि गुरुला आपला शिष्य आपल्यापेक्षा मोठा झालेला चालतो. बाकी आयुष्यात कुणालाच तुम्ही मोठं झालेलं चालत नाही. म्हणून उद्या तुम्ही मोठे व्हा, खूप मोठे व्हा. वाटलं तर सरांपेक्षा जरी मोठं झाला तरी सरांना काही प्रॉब्लेम नाही. फक्त सरांना विसरू नका, सरांची आठवण ठेवा. ते जिव्हाळ्याचे प्रेमाचे 4 शब्द असतात, जेव्हा भेटाल तेव्हा बोलाल एकमेकाची. तुम्ही माझी कधी भेट झाली तर ओळख द्या, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.